नमस्कार, मी नेहा गायकवाड Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत मुंबईमध्ये आणि मुंबईच्या आझाद मैदानाबाहेर आपण आहोत आणि आपल्याला इथं पाहायला मिळतं की कशा प्रकारेमध्ये जी रश आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. तुम्ही माझ्या मागे बघू शकतात की किती प्र प्रमाणामध्ये इथे जी आहे गर्दी लोकांची पाहायला मिळते. सगळेजण हे जे आज जो ऐतिहासिक निर्णय, आज जी ऐतिहासिक दिवस आहे की देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत, त्यामुळे जे की हा जो दिवस आहे हा ऐतिहासिक दिवस आहे, त्यामुळे सगळ्यात ह्या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी संपूर्ण आपल्याला इथे लोकांची लगबग म्हणा, दुरून दुरून लोक इथे आलेले आहेत की ह्या ज्या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी. तर आपण एक एक लोकांशी संवाद साधणार आहोत की आजचा द आजचा जो दिवस आहे तो किती महत्त्वाचा आहे. सर, तर काय सांगाल, आज शपथविधी आहे तर काय आहेत भावना, काय विचार करून आपण आलात?
काय नाही, महाराष्ट्राचा विकास होणार आहे याच्यातून. हे जी काही महायुती आहे त्याच्यातून महाराष्ट्राचा नक्कीच विकास होईल अशी अपेक्षा आहे. मुख्यमंत्र्यांनी मात्र दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना बरोबर घेऊन चालावं एवढी अपेक्षा आहे, नाही तर मग पुन्हा तेच पहिले वाडे पंचावन्न.
आज तुम्ही या शपथविधीचा ऐतिहासिक दिनाचा साक्षीदार होण्यासाठी आलात, काय भावना आहेत, काय सांगाल?
अ, खूप आनंद आहे, कारण की दोन हजार एकोणीस साली जी गद्दारी झाली होती भाजपसोबत, त्याचं संपूर्ण म्हणजे जे आपण म्हणतो ना बदला, आणि सामान्य जनांची जी भावना होती, लोकांच्या मनातला जो मुख्यमंत्री होता तोच आज मुख्यमंत्री होतोय आणि आम्ही तर सामान्य लोक आहोत.
लाडकी बहीण म्हणून काय सांगाल?
हां, लाडकी बहीण म्हणून देवेंद्र फडणवीसजी आणि एकनाथ शिंदे यांना लाडक्या बहिणींचं खूप खूप अ, धन्यवाद आहेत. खरं म्हणजे ही सत्ता त्यांच्यामुळे आलेली आहे.
धन्यवाद मॅडम. सर, काय भावना आहेत?
सर, मॅडमनी सांगितलं तेच आहे.
पण तुम्ही काय या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी आलात, काय सांगाल?
आता देवेंद्र साहेबांनी शपथ घेतल्याच्या नंतर चांगलं काम चांगलंच करणार ते. आमची अपेक्षा तेच आहे.
महाराष्ट्राला त्याची प्रतीक्षा होती तो क्षण अगदी जवळ आलेला आहे आणि आमचे लाडके देवाभाऊ काही क्षणातच या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री म्हणून लगेच शपथविधी होईल. आणि आज या शपथविधीसाठी आम्ही परभणी येथून भारतीय जनता पार्टीचे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी या ऐतिहासिक सोहळ्यासाठी सहभागी होण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. मला एवढंच सांगायचं आहे की लाडक्या देवाभाऊसाठी या ठिकाणी माता भगिनीची सुद्धा, लाडक्या बहिणींची सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात उपस्थिती आहे. या ठिकाणी मी पुन्हाही असं ज्यावेळेस काही विरोधक हिनवत होते त्यावेळेस नक्कीच आमचे लाडके देवाभाऊ पुन्हा आले आणि या महाराष्ट्राला एका विकासाच्या उंचीवर नेऊन घे-, घेऊन जाण्यासाठी परत एकदा ला-, मा-, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आता ठिकाणी शपथ घेतील. आमच्या या ठिकाणी आनंदाला आता या ठिकाणी पारावार नाही. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आम्हाला या ठिकाणी मनस्वी खूप आनंद होत आहे आणि आपल्या माध्यमातून मी सर्व महाराष्ट्रातील जनतेचे आभार व्यक्त करतो की आपण महायुतीला भरभरून मतदान केलं, त्यांचेसुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. माझं नाव आनंद पांडुरंगराव बनसोडे, मी भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यकारिणी सदस्य आहे आणि धनगर समाज संघर्ष समिती महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष आहे.
फडणवीस यांचा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत, काय
अ, या ठिकाणी मी एवढा आनंद आम्ही व्यक्त केला आहे. काल आम्ही जल्लोष पण केला आहे आणि ते म्हणले होते की मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पे घर मत बसा लेना, मेरा पानी उतरता देख किनारे पे घर मत बसा लेना, मैं समंदर हूँ फिर लौट के आऊंगा. तसं ते मन आहे. त्यांनी ते पुन्हा लौटून आले आणि एकटे नाही आले, एकशे सदतीस जागा घेऊन आले. आणि ज्या लोकांनी यांना विरोध केला होता या चेला चपाटांना मला एवढं सांगायचं आहे, अरे आमच्या देवाभाऊची गहराई मोपू नका, त्यांच्यासारखं कुणी नाही आहे. आणि जे जेवढे प्रांजळ मनाने त्यांनी या देशाने म्हणजे भारतामध्ये काम करतात, लोकांना घेऊन चालतात, महाराष्ट्रामध्ये त्यांचं एवढं चांगलं काम आहे, एवढं नेतृत्व आहे आणि खूप एक स्वच्छ मनाचे माणूस आहेत. त्यांना किती जरी टीका टिप्पणी जरी झाली तरी आज ते मुख्यमंत्री होत आहेत आणि तो क्षण आज आम्ही आनंदानं बघतोय, त्याचा आज आम्हाला अभिमान आहे. भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
आपण पाहतो की लोकांचा उत्साह आपल्याला इथे पाहायला मिळतोय की प्रत्येकालाच उत्सुक उत्सुकता आहे की देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळामध्ये अ, काय नवीन काम होईल आणि काय विकासाची कामं होतील. त्यामुळे अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.